नमस्कार. आज आपण एका अशा पुस्तकाबद्दल बोलणार आहोत जे शिवाजी महाराजांकडे पाहण्याची एक नवी दृष्टी देतं. गोविंद पानसरे लिखित शिवाजी कोण होता?
हो, आणि आपल्या सगळ्यांच्या मनात जी एक प्रतिमा आहे महाराजांची, म्हणजे एक पराक्रमी योद्धा, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक.
बरोबर.
तर लेखक विचारतात की हीच त्यांची पूर्ण ओळख आहे का?
की या प्रतिमेच्या पलीकडेही एक वेगळा, अधिक क्रांतिकारक शिवाजी आहे. हाच या पुस्तकाचा गाभा आहे.
आणि गंमत म्हणजे हा विचार 1987 सालचा आहे. व्याख्यानांमधून सुरू झालेला, पण आजही तो तितकाच महत्वाचा वाटतो.
हो, खुद्द न्यायमूर्ती PB Sawant यांनी म्हटलं होतं की हे पुस्तक तरुणांपर्यंत पोचायलाच हवं.
कारण यात फक्त इतिहास नाहीये, तर आजच्या परिस्थितीवर विचार करायला लावणारी एक दृष्टी आहे.
चला तर मग या पुस्तकाच्या मांडणीचा आणि विचारांचा सखोल आढावा घेऊया.
नक्कीच.
पुस्तकाची सुरुवातच एका मोठ्या मूलभूत प्रश्नाने होते की आज आपण लोकशाहीत जगतो, मग एका राजाचे एवढं कौतुक का करायचं?
आणि याचं उत्तर पानसरे देतात की शिवाजी महाराज हे फक्त राजे नव्हते, ते होते एक आगळे राजे.
आगळे राजे. या आगळेपणाचा नेमका अर्थ काय आहे? पुस्तकात काय मांडलंय?
इथेच पुस्तकाचं वेगळेपण सुरू होतं. पानसरे म्हणतात की महाराजांचं राज्य हे त्या काळातल्या इतर राज्यांसारखं नव्हतं.
म्हणजे?
ते होतं रयतेचं राज्य. आता हा शब्द आपण खूप ऐकतो, पण याचा खरा अर्थ काय? तर त्यांनी त्या काळातल्या सरंजामशाही व्यवस्थेलाच थेट धक्का दिला.
एक मिनिट, आपण पुढे जाण्याआधी ही सरंजामशाही किंवा वतनदारी या आपल्या श्रोत्यांसाठी थोडं सोपं करून सांगाल का? कारण याच व्यवस्थेविरुद्ध महाराजांनी काम केलं असं पुस्तक म्हणतंय.
हो, अगदी. सोप्या भाषेत सांगायचं तर वतनदार किंवा जहागीरदार म्हणजे त्या भागाचा तो वंशपरंपरागत मालकच असायचा.
अच्छा.
म्हणजे पिढ्यानपिढ्या जमीन त्याच्याच ताब्यात.
हो.
रयतेकडून कर गोळा करायचा, स्वतःचं सैन्य बाळगायचं आणि राजाला गरजेच्या वेळी मदत करायची. पण यात तो स्वतःची सत्ता गाजवायचा आणि रयतेचा प्रचंड शोषण व्हायचं.
म्हणजे राजा आणि रयत यांच्यामध्ये हे वतनदार होते.
बरोबर, दलालांसारखे.
मग महाराजांनी यात नेमका काय बदल केला?
त्यांनी हा मधला दुवाच काढून टाकला. त्यांनी वतनदारांचे वंशपरंपरागत हक्कच काढून घेतले.
म्हणजे?
त्यांना सांगितलं, तुम्ही जमिनीचे मालक नाही, तुम्ही राज्याचे प्रशासक आहात. आणि महाराजांनी त्यांना सरकारी खजिन्यातून रोख पगार द्यायला सुरुवात केली.
अरे वा, म्हणजे जो कालपर्यंत मालक होता तो आता राज्याचा एक अधिकारी बनला.
अगदी, एक नोकरच. आणि हा त्या काळासाठी खूपच मोठा म्हणजे क्रांतिकारक बदल होता.
ही खरंच खूप महत्वाचं आहे. म्हणजे ही फक्त काही सवलती देण्यापुरती गोष्ट नव्हती.
नाही नाही.
पानसरेंच्या मते ही वतनदारी मोडीत काढणं म्हणजे सत्तेचं विकेंद्रीकरण रोखणं होतं. सत्ता थेट राजा आणि रयत यांच्यात आणण्याचा प्रयत्न.
अगदी बरोबर. आणि यालाच जोडून दुसरा एक महत्वाचा निर्णय येतो.
कोणता?
तो म्हणजे जमिनीची मोजणी.
त्याआधी कर कसा ठरवायचे? तर अंदाजे.
म्हणजे अधिकारी किंवा वतनदार मनमानी करायचे?
हो, महाराजांनी काठी लावून संपूर्ण जमिनीची मोजणी केली, तिची प्रतवारी ठरवली, म्हणजे कोणती जमीन चांगली, कोणती हलकी, आणि त्या आधारे कराची रक्कम निश्चित केली.
यामुळे कर वसुलीत एक प्रकारची शिस्त आणि बरोबर.
न्यायाला असे. आणि समजा दुष्काळ पडला किंवा नैसर्गिक आपत्ती आली तर?
तर काय व्हायचं?
तर सरसकट कर माफी. एवढंच नाही तर प्रसंगी सरकारी तिजोरीतून शेतकऱ्यांना बैलजोडीसाठी किंवा पेरणीसाठी कर्जही दिलं जायचं.
म्हणजे उद्देश एकच होता की शेतकरी सुखी राहिला तरच राज्य टिकेल.
अगदी. आणि याच सोबत त्यांनी सैनिकांना जहागिरी देण्याऐवजी नगदी पगार देण्याची प्रथा सुरू केली.
हा मुद्दा पण महत्वाचा वाटतोय. या नगदी पगाराचा काय परिणाम झाला?
याचा थेट परिणाम झाला रयतेच्या सुरक्षिततेवर.
तो कसा?
जेव्हा सैनिकाला जहागिरी मिळायची तेव्हा तो त्या भागातील रयतेला लुटून आपलं घर भरायचा. पण जेव्हा पगार थेट सरकारी खजिन्यातून येऊ लागला तेव्हा त्याची निष्ठा जमिनीच्या तुकड्याशी नाही,
तर थेट राज्याशी आणि राजाशी जोडली गेली.
अगदी बरोबर. सैन्याला रयतेला लुटण्याची गरजच उरली नाही.
म्हणजे सैन्याची निष्ठा आणि रयतेची सुरक्षा या दोन्ही गोष्टी एकाच निर्णयातून साध्य झाल्या.
हो, आणि म्हणूनच कॉ. श्रीपाद अमृत डांगे यांच्यासारखे विचारवंत म्हणतात की शिवाजीने जनतेच्या राज्याची पायाभरणी केली, कारण इथे राजा आणि प्रजा यांच्यात कोणी दलाल नव्हता.
ठीक आहे, म्हणजे आर्थिक आणि प्रशासकीय बाबतीत ते रयतेचा विचार करत होते हे स्पष्ट आहे. पण सामाजिक बाबतीत काय, विशेषतः धर्माच्या मुद्द्यावर?
हो, जिथे त्यांची प्रतिमा सर्वात जास्त वापरली जाते आणि वादग्रस्तही ठरते.
तिथे पानसरे कोणता पुरावा समोर ठेवतात?
हा, ह्या पुस्तकातला आम्हाला वाटतं अत्यंत महत्वाचा भाग आहे. पानसरे लिहितात की शिवाजी महाराजांची ओळख हिंदूंचे राजे किंवा गोब्राह्मण प्रतिपालक अशी करून दिली जाते.
हो, ही बिरुदावली तर आपण ऐकतोच.
पण पानसरे म्हणतात की ही ओळख अर्धवट आणि दिशाभूल करणारी आहे.
अच्छा, पण मग त्या गोब्राह्मण प्रतिपालक या बिरुदावलीचं काय? पानसरे याकडे कसे बघतात?
यातला फरक समजून घेतला पाहिजे. म्हणजे ते स्वतःच्या धर्मावर नितांत श्रद्धा ठेवणारे होते, पण त्यांनी इतर कोणत्याही धर्माचा द्वेष किंवा अपमान केला नाही. त्यांची लढाई ही धर्माविरुद्ध नव्हतीच.
मग ती कुणाविरुद्ध होती?
त्यांची लढाई होती अन्यायी आणि जुलमी सत्तांविरुद्ध, मग ती सत्ता कोणाचीही असो.
म्हणजे?
म्हणजे त्यांनी आदिलशाही आणि मुघलांविरुद्ध जसा लढा दिला तसाच स्वकीयांमधल्या म्हणजे हिंदू वतनदारांविरुद्धही दिला, जे रयतेवर अन्याय करायचे.
उदाहरणार्थ जावळीचे चंद्रराव मोरे.
अगदी, ते हिंदूच होते, पण रयतेसाठी त्यांनाही महाराजांनी संपवलं. म्हणजे शत्रू हा धर्माने ठरत नव्हता, तर त्याच्या वर्तनाने ठरत होता.
म्हणजे पुस्तकाचा दावा असा आहे की त्यांनी मुस्लिमांना शत्रू मानलं नाही, तर मुघल किंवा आदिलशाही सत्तेला शत्रू मानलं.
बरोबर.
हे सिद्ध करण्यासाठी पुस्तकात काही ठोस पुरावे आहेत का?
हो, आणि ते खूप प्रभावी आहेत.
पानसरे सांगतात, महाराजांच्या सैन्यात अत्यंत मोठ्या आणि महत्वाच्या पदांवर अनेक मुस्लिम सरदार होते.
नावं सांगता येतील काही?
हो, सिद्धी हिलाल, दौलत खान, दर्या सारंग, नूर खान बेग ही तर काहीच नाव आहेत. त्यांच्या तोफखान्याचा प्रमुख होता इब्राहिम खान.
आरमाराचा प्रमुख सुद्धा.
दर्या सारंग, बरोबर. आता विचार करण्यासारखी गोष्ट आहे, जर शिवाजी महाराज मुस्लिम द्वेष्टी असते तर त्यांनी आपल्या लष्कराची इतकी महत्वाची पदं मुस्लिमांना दिली असती का?
नाही.
हा मुद्दा विचार करण्यासारखा आहे. त्यांच्या खास अंगरक्षकांमध्येही अनेक मुस्लिम होते असं म्हणतात.
हो.
आणि सैनिकांना त्यांचे सक्त आदेश होते, कोणत्याही मोहिमेवर असताना कुठल्याही मस्जिद, दर्गा किंवा पीराच्या स्थानाला धक्का लावता कामा नये.
आणि कुराणबद्दल पण एक किस्सा आहे ना?
आहे. लढाईत कुराण शरीफची एखादी प्रत हाती लागली तर तिला पूर्ण सन्मानाने एखाद्या मुस्लिम व्यक्तीकडे सोपवावी असा त्यांचा नियम होता.
अफजल खानाच्या वधानंतर सुद्धा?
की त्यांची लढाई औरंगजेब या सम्राटाशी होती, इस्लाम या धर्माशी नव्हती.
या प्रशासकीय आणि धार्मिक धोरणांपलीकडे जाऊन पानसरे त्यांच्या वैयक्तिक चारित्र्यावरही भर देतात, विशेषतः स्त्रियांबद्दलचा त्यांचा आदर.
हो, आणि हे त्या काळात खूपच दुर्मिळ होतं. याचं सर्वोत्तम उदाहरण म्हणजे कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेचा प्रसंग.
तो तर सगळ्यांनाच माहीत आहे.
हो, पण त्याचा अर्थ महत्वाचा आहे. जेव्हा तिला युद्धकैदी म्हणून महाराजांसमोर हजर केलं गेलं, तेव्हा तिच्या सौंदर्याकडे पाहून ते म्हणाले, जर आमची आई इतकी सुंदर असती तर आम्हीही सुंदर झालो असतो.
आणि तिला सन्मानाने साडीचोळी देऊन परत पाठवलं.
अगदी. त्या काळात शत्रूच्या स्त्रियांची विटंबना करणं ही सामान्य गोष्ट होती. पण महाराजांनी एक आदर्श घालून दिला.
आणि रयतेच्या काळजीबद्दल बोलायचं झालं तर पुस्तकात त्यांच्या सैन्याला शेतकऱ्यांच्या सैन्य असं म्हटलंय. का?
कारण त्यांचे बहुतांश सैनिक हे मावळे होते, म्हणजे शेतकरी आणि सामान्य घरातून आलेले.
त्यामुळे त्यांना शेतकऱ्यांच्या कष्टाची जाणीव होती.
पूर्ण जाणीव होती. म्हणूनच महाराजांचे सैन्याला सक्त आदेश होते की मोहिमेवर जाताना कुणाच्या शेतातील उभ्या पिकाचं किंवा भाजीच्या देठाचंही नुकसान होता कामा नये.
हे तर अविश्वसनीय वाटतं. म्हणजे सैन्य एका गावातून दुसऱ्या गावात जात असताना त्यांनी काहीच घ्यायचं नाही?
नाही, तसं नाही. गरज पडल्यास शेतकऱ्यांकडून काही धान्य किंवा सामान घेतलं तर त्याची रीतसर किंमत त्यांना द्यावी असा नियम होता.
जबरदस्तीने काहीही घेण्यास मनाई होती.
पूर्ण मनाई होती. अगदी लाकडं फाटासुद्धा विकत घ्यायला सांगायचे. याचं कारण साधं होतं, सैन्य आणि शेतकरी हे वेगळे नव्हते. आज जो सैनिक आहे तो उद्या लढाई संपल्यावर घरी जाऊन शेतीच करणार होता.
म्हणजे शेतकऱ्याचं नुकसान म्हणजे स्वतःचंच नुकसान.
बरोबर. ही फक्त नैतिकता नव्हती, तर एक उत्तम सामाजिक आणि आर्थिक रणनीती होती.
आणि सैनिकांच्या कुटुंबियांबद्दल काय?
सैनिकांच्या कुटुंबाची पूर्ण जबाबदारी राज्याची असे. लढाईत सैनिक मारला गेला तर त्याच्या मुलाबाळांच्या उदरनिर्वाहाची सोय केली जायची.
अच्छा.
त्याच्या पत्नीला किंवा मुलांना जमिनीचा तुकडा दिला जायचा.
जखमी सैनिकांवर उपचाराची आणि त्यांच्या पोषणाची सोय होती.
यामुळे सैनिक जीवाची बाजी लावून लढायचे.
हो, कारण त्यांना खात्री होती की आपलं काही बरं वाईट झालं तरी माझ्या कुटुंबाला वाऱ्यावर सोडलं जाणार नाही, आपलं राज्य त्यांच्या मागे उभं आहे.
तर मग या सगळ्या विश्लेषणाला एकत्र बांधायचं झालं तर हे पुस्तक शिवाजी महाराजांना नक्की कोणत्या रूपात आपल्यासमोर सादर करतं?
हे पुस्तक शिवाजी महाराजांना देव किंवा देवत्व देत नाही.
किंवा एका विशिष्ट धर्माचे प्रतिनिधी म्हणूनही सादर करत नाही.
नाही, पानसरे त्यांना एक दूरदृष्टी असलेला, रयतेची खऱ्या अर्थाने काळजी घेणारा, धर्मनिरपेक्ष आणि अत्यंत प्रॅक्टिकल म्हणजे व्यवहारवादी राजा म्हणून सादर करतात.
त्यांनी लोकांच्या मनात ही भावना निर्माण केली की हे आपलं राज्य आहे.
हो, रयतेचं राज्य आहे. हे कुठल्या जहागीरदाराचं किंवा वतनदाराचं राज्य नाही. ही आपलेपणाची भावना हेच त्यांच्या यशाचं खरं गमक होतं.
आणि म्हणूनच महात्मा फुलेंनी त्यांना कुळवाडी भूषण ही पदवी दिली.
ज्याचा अर्थ आहे शेतकऱ्यांचे भूषण.
या पुस्तकाच्या मांडणीनुसार ही पदवी अगदी योग्य वाटते.
अगदी तंतोतंत. पानसरे हेच अधोरेखित करतात की शिवाजी महाराजांचं खरं मोठेपण त्यांच्या याच रयतवादी, सर्वसमावेशक धोरणांमध्ये आहे.
गोविंद पानसरे यांनी हे पुस्तक अशा काळात लिहिलं जेव्हा शिवाजी महाराजांच्या नावाचा आणि प्रतिमेचा वापर विशिष्ट राजकीय हेतूंसाठी मोठ्या प्रमाणावर सुरू झाला होता.
हो.
या पुस्तकातून ते आपल्याला त्या प्रतिमेच्या पलीकडे जाऊन खऱ्या ऐतिहासिक शिवाजीकडे पाहायला सांगतात, जो रयतेचा होता, शेतकऱ्यांचा होता आणि जो सर्वांना सोबत घेऊन चालणारा होता.
आणि त्यांचे विचार आजही तितकेच मार्गदर्शक आहेत की नाही?
नक्कीच. आणि या सगळ्या चर्चेनंतर एक प्रश्न मनात येतो जो विचार करण्यासारखा आहे.
कोणता?
आजच्या काळात जेव्हा आपण एखाद्या ऐतिहासिक व्यक्तिमत्वाकडे पाहतो, तेव्हा त्यांचा कार्याचा आणि विचारांचा अर्थ लावताना त्यांच्या मूळ संदर्भाला आणि त्यांनी केलेल्या खऱ्या कार्याला समजून घेणं किती महत्त्वाचं आहे.
की केवळ आपल्याला सोयीच्या असलेल्या प्रतिमेचा वापर करत राहणं योग्य आहे?
हाच विचार प्रत्येकाने करायला हवा.